शिष्यवृत्ती मार्गदर्शन इयत्ता पाचवी उपघटक गुणाकार. गुणाकारावरील आपण आता उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, 25 ही संख्या किती वेळा घेऊन बेरीज केल्यास 625 उत्तर येईल? 1 26, 2 24, 3 25, 4 15. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 25. स्पष्टीकरण पाहूया. 625 बरोबर 25चा वर्ग बरोबर 25 गुणिले 25 म्हणजेच 25 वेळा केलेली बेरीज, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दुसरा, 709 गुणिले 1 द बरोबर किती? 1 709, 2 710, 3 70,900, 4 7090. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 7090. स्पष्टीकरण पाहूया. 709 गुणिले 1 द बरोबर 709 गुणिले the. The म्हणजे दशक, दशक म्हणजे एक शून्य टेकवायचं त्या आलेल्या संख्येवर, म्हणून बरोबर 7090, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा, 4 गुणिले 5 गुणिले 0 गुणिले 6 बरोबर किती? 1 6, 2 15, 3 120, 4 0. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 0. स्पष्टीकरण पाहूया. कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास उत्तर 0 येते, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा, 860 ही संख्या खालीलपैकी कोणत्या पद्धतीने लिहिता येईल? 1 860 गुणिले 1 ए, 2 86 गुणिले 1 ह, 3 860 गुणिले 10, 4 86 गुणिले 100.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 860 गुणिले 1 ए. स्पष्टीकरण पाहूया. 1 ए म्हणजेच 1, 860 गुणिले 1 बरोबर 860, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न पाचवा, 111 गुणिले 11 बरोबर कंसात 37 गुणिले रिकामा कंस गुणिले कंसात 11. मग या रिकामी कंसामध्ये कोणती संख्या येईल? 1 4 2 3 3 5 4 33. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 3. स्पष्टीकरण पाहूया. 111 भागिले 3 केलं की त्याचं उत्तर येते 37 आणि 37 गुणिले 3 केलं की त्याचं उत्तर येते 111. मग दोन्ही बाजूला आपण पाहिलं, दोन्ही बाजूला 11 आहेत, मग आपल्याला या ठिकाणी 3 घ्यावं लागतील, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न सहावा, 3000ला सर्वात जवळची संख्या खालीलपैकी कोणती? 1 30 गुणिले 31, 2 303 गुणिले 10, 3 300 गुणिले 100, 4 3000 गुणिले 10. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 303 गुणिले 10. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 30 गुणिले 31 केलं की त्याचं उत्तर येते 931. 303 गुणिले 10 केलं की त्याचं उत्तर येते 3030. 300 गुणिले 100 केलं की त्याचं उत्तर येते 30,000. 3000 गुणिले 10 केलं की त्याचं उत्तर येते 30,000. यापैकी 3030 ही संख्या 3000ला सर्वात जवळची आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न सातवा, एका करंडीत 38 आंबे आहेत, तर अशा 2030 करंड्यामध्ये एकूण किती आंबे होतील? 1 16,240, 2 60,900, 3 76,000, 4 77,140.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 77,140. या ठिकाणी स्पष्टीकरण पाहू. 2030 गुणिले 38 याचं या ठिकाणी उत्तर येते बघा 77,140. यांचा गुणाकार करायचा आपल्याला, मग बरोबर उत्तर येते पर्याय क्रमांक 4. प्रश्न आठवा, 100 रुपयाच्या नोटांच्या बंडलामध्ये काही नोटा आहेत, त्यांचे एकूण किंमत किती असणार नाही? 1 35,000, 2 4,900, 3 9,400, 4 8,540. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 8,540. स्पष्टीकरण पाहूया. 100 रुपयाच्या नोटांची एकूण रक्कम मोजताना नोटांची संख्या म्हणजे शंभरांची नोटांची संख्या गुणिले 100 असे करावे लागेल. म्हणून एकूण रकमेच्या दशक आणि एकक स्थानी म्हणजे त्या एकक आणि दशक स्थानी 2 शून्य असे अंक येतील, म्हणजे एकक स्थानी देखील 0 आणि दशक स्थानी देखील 0 असे येतील. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नववा, एका संख्येला 9ने गुणण्याऐवजी 14ने गुणले तर गुणाकार 75ने वाढतो, तर ती संख्या कोणती? 1 23, 2 52, 3 5, 4 15. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 15. स्पष्टीकरण पाहूया. गुणकामधील फरक 14 वजा 9 बरोबर 5. गुणाकारातील फरक 75 आलेले आहेत. मग या 75चा भागाकार करूया. यांचा भागाकार 75 भागिले 5, उत्तर येते या ठिकाणी 15. मग बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न दहावा, एका दुकानदाराने 205 रुपये डझन या दराने 90 डझन वह्या खरेदी केल्या तर त्याने किती रुपयांची खरेदी केली? 1 17,850, 2 18,750, 3 18,450, 4 17,550. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 18,450.
स्पष्टीकरण पाहूया. 205 गुणिले 90 करायचं, यांचा गुणाकार करायचा आणि तो गुणाकार येतो या ठिकाणी 18,450. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 11वा, 4 5 4 5 आणि स्टार आहेत, गुणिले 4 5 स्टार. या गुणाकारामध्ये स्टारच्या जागी समान अंक असल्यास उत्तरामध्ये एकक स्थानी कोणता अंक येणार नाही? 1 1, 2 2, 3 4, 4 5. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 2. स्पष्टीकरण पाहूया. 0 ते 9 यापैकी अंकांचा त्याच अंकाने गुणाकार केल्यास एकक स्थानी संख्या येणार आहेत 1 4 5 6 9 0 यापैकी अंक येत आहेत. यामध्ये 2 अंक येत नाही, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. Thank you.